गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य योगीराज सद्गुरू श्री गुळवणी महाराज यांचे चरित्रसार, भाग 5वा. महाराजांनी मार्च 1970 मध्ये पिठापूर, जगन्नाथपुरी, भुवनेश्वर, श्रीशैल्य, मल्लिकार्जुन या यात्रा केल्या. या यात्रेत महाराजांच्या बरोबर श्री शंकरराव आजेगावकर, श्री दत्त महाराज कवीश्वर, जगन्नाथ पंत पुजारी, महाराजांच्या भगिनी श्रीमती आत्याबाई होत्या. गेले वर्षभर महाराजांचा सतत प्रवास चालू होता. जगन्नाथपुरीहून आल्यानंतर थोड्या दिवसातच प्रयाग पशुपतीनाथ यात्रेचा बेत ठरला. महाराज प्रवासात बरोबर असणाऱ्या साऱ्या शिष्यांना, साधकांना परमार्थाच्या आनंद रसात अक्षरशः बुडवून काढीत. त्यामुळे त्यांच्याबरोबर यात्रा करण्याचा आनंद काही आगळा वेगळाच असे आणि भक्तांची त्यांच्याबरोबर यात्रा करण्याची चढाओढ लागे. या यात्रेच्या निमित्ताने महाराज जनसागरात अगदी जवळून जवळून वावरत आणि जनसमुदाय त्यांच्या सहवासाने, सत्संगाने उद्धरून जाई. या यात्रेचा प्रवास वाराणसी एक्सप्रेसने सुरू झाला. मनमाड आणि जळगाव स्टेशनवर महाराजांचे 100-150 भक्त आले होते. गाडीतून उतरत असताना श्री गुरुदेव दत्त, श्री सद्गुरू महाराज की जय या जय जयकारांनी सारे स्टेशन दुमदुमून जाई. सर्व भक्तांना दर्शन घेता यावे म्हणून महाराज प्लॅटफॉर्मवर एक खुर्ची टाकून बसत. जवळजवळ 150 लहान मोठ्या भक्तांनी महाराजांना नमस्कार करून त्यांचे आशीर्वाद त्यांनी घेतले होते. प्रयागला महाराज 2 एप्रिल रोजी पोहोचले. त्याच दिवशी त्रिवेणी संगमावर सर्वांनी स्नान केले. महाराजांनी सर्व भक्तांच्या अंगावर आशीर्वादयुक्त पाण्याचे सिंचन करून त्यांना पावन केले. सर्व भक्तगण त्रिवेणी संगमावर गुरुमाऊलींबरोबर स्नान करून धन्य झाले होते. महाराजांच्या बरोबर सर्व भक्तमंडळींनी वेणी माधव मंदिर, भीष्म पितामहांची शरशय्येवर निजलेली भव्य मूर्ती, नागराज वासुकेचे देऊळ, हनुमान मंदिर, भोगावती कुंड वगैरे देवस्थाने तसेच श्री भारद्वाज मुनींचा आश्रम अलाहाबाद विद्यापीठ सुद्धा पाहिले. तेथून सर्वजण गाडीने पाटण्यास गेले व तेथून विमानाने नेपाळला गेले. विमान काठमांडूत विमानतळावर उतरले. सर्वांच्या उतरण्याची राहण्याची व्यवस्था पशुपतीनाथ मंदिराचे पुजारी श्री पद्मनाभ शास्त्री रावळ यांनी उत्तम प्रकारे केली होती. महाराजांचा तेथे 3 दिवस मुक्काम होता. श्री गुरुदेवांनी 1 एप्रिलला पाडव्याच्या शुभ मुहूर्तावर पशुपतीनाथाची महापूजा केली. पशुपतीनाथांच्या पिंडीचा माथा सपाट असून त्यावर श्रीयंत्र कोरलेले आहे. पिंडीच्या चारी बाजूंना, चारी दिशांना 4 धामाच्या प्रतिमा कोरलेल्या आहेत. अशी ही पंचमुखी पिंडी आहे. मंदिराचे चारी दरवाजे चांदीने मढविलेले आहेत. मंदिराचे आवार विस्तीर्ण आहे. शिखर खूपच उंच असून सोन्याच्या पत्राने मढविलेले आहे. तेथील महापूजेचा सोहळा मोठा दिव्य असतो. अभिषेकाच्या पंचामृतासाठी 2-3 घागरी दूध, मोठे पातेले भरून दही, मोठा डबाभर साखर, तितकाच मध व कासंडी भरून तूप असते. नैवेद्यासाठी निरनिराळी फळे, मिठाया असतात. या अभिषेकानंतर प्रसाद वाटण्यात येतो. दुसऱ्या दिवशी महाराजांनी सर्व भक्तांबरोबर जवळपासची सारी मंदिरे पाहिली. नंतर सर्वजण विमानाने पाटण्यास परतले. पाटण्याहून गाडीने काशीस आले. काशीतील भक्तांनी सद्गुरुनाथ महाराज की जय अशा जयघोषात महाराजांचे भव्य स्वागत केले. सायंसंध्या महाराजांनी गंगेच्या काठावर केली. धूसर प्रकाशात गंगेचा शांत प्रवाह आणि महाराजांसह संध्या अर्पण करणारे भक्तगण हे दृश्य मोठे हृदयंगम दिसत होते. दुसऱ्या दिवशी सकाळी साधना झाली. नंतर सर्वजण गुरु महाराजांच्या बरोबर गंगा स्नानाला गेले. गंगेत सर्वांनी बुड्या मारल्या. यावेळी आनंदाचे डोही आनंद तरंग हा अनुभव प्रत्येकाला येत होता. दुपारी भोजनोत्तर गुरु महाराजांसह सर्वांनी नौकाविहार केला. नौकाविहार करताना सर्व भक्तांच्या मनात एक विचार होता, या नौकेप्रमाणेच गुरु महाराज आपली जीवन नौका सुद्धा पहिल्या तीरावर नक्की घेऊन जातील. या नौकाविहारात 80 घाटांचे दर्शन झाले. सद्गुरूंच्या सानिध्यातील हा नौकाविहार कधी संपूच नये असे वाटत होते, परंतु यानंतर श्री गुरु महाराज सर्व भक्तांसह विश्वेश्वराच्या दर्शनाला गेले. विश्वेश्वर सुद्धा या योगेश्वराच्या भेटीची जणू आतुरतेने वाटच पाहत होता. महाराजांनी मोठ्या श्रद्धाभावाने विश्वेश्वराचे दर्शन घेतले. विश्वेश्वर जणू मूकपणे महाराजांच्या महान कार्याची प्रशंसा करीत होता. या मंगलमय दर्शनानंतर धुंडीराजाचे, अन्नपूर्णेचे, काळभैरवाचे दर्शन महाराजांनी घेतले. महाराजांनी विश्वेश्वराची महापूजा केली. तो सोहळा इतका सुंदर होता की ते पाहण्यास दोन नेत्र अपुरेच पडत होते. एका ज्योतीने दुसऱ्या ज्योतीची अत्यंत भक्तिभावाने अर्चना करावी तसा तो प्रसंग होता. महापूजेनंतर जठार मंदिराच्या प्रांगणात एका विद्वत सभेचे आयोजन केले होते. या प्रसंगी वसंत पूजेचा कार्यक्रम सुद्धा आयोजित केला होता. या पूजेत महाराजांनी प्रत्येक ब्राह्मणाचे पाय ताम्रपात्रात ठेवून स्वतः आपल्या हाताने धुवून पुसून त्यावर डोके ठेवून नमस्कार केला. नंतर त्यांनी त्या ब्राह्मणास गंधलेपन करून अत्तर लावून पुष्पमाला घालून त्याचा सत्कार केला. अशा प्रकारे विद्वत सभेतील प्रत्येक ब्राह्मणाची महाराजांनी पूजा करून त्यांना दक्षिणा देऊन मेवा मिठाईचा उपहार अर्पण केला. सारे विप्रगण संतुष्ट होऊन महाराजांवर आशीर्वादाची सुमने उधळीत होती. महाराजांचा ब्राह्मणाप्रती असलेला अत्यादर, त्यांच्या चरणतीर्थांचे सेवन हे दृश्य खरोखरी हृदयंगम होते. दुसऱ्या दिवशी एक पॅसेंजर बस ठरवून महाराजांनी सर्व भक्तांसह काशीतील अनेक प्रसिद्ध देवळे, पवित्र स्थाने पाहिली. ही अविस्मरणीय यात्रा महाराज पुण्यास गेल्यानंतर 2 मे 1970ला संपूर्ण झाली. श्री दत्तात्रेय स्वरूप श्री सद्गुरू गुळवणी महाराजांना 85व्या वाढदिवसाच्या निमित्त भक्तगणांनी गुरु महाराजांना दीर्घायुष्य आणि आरोग्य लाभावे या सदिच्छेने धर्मशास्त्र प्रणीत रौद्रशांती महोत्सव दिनांक 26 मे 1971 ते 1 जून 1971 या 7 दिवसात मोठ्या उत्साहाने साजरा केला. ऋकसंहिता, स्वाहाकार, शतचंडी याग, रौद्रशांती याग अशी धार्मिक अनुष्ठाने या 7 दिवसात संपन्न झाली. सायंकाळी भजन, कीर्तन, प्रवचन, गायन असा भरगच्च कार्यक्रम होता. या कार्यक्रमासाठी सुमारे 175 शास्त्री पंडित आले होते. सर्व कार्यक्रम उत्तम सजविलेल्या मंडपात साजरा झाला होता.
श्री गुरु महाराज सुरुवातीपासूनच अखेरपर्यंत व्यासपीठावर उपस्थित होते. त्यांच्याबरोबर पंडित आत्माराम शास्त्री, पंडित श्री दत्त महाराज सदैव असत. महाराजांच्या उपस्थितीमुळे भक्तांना दर्शनाचा लाभ होऊन ते अत्यंत आनंदित होत. कार्यक्रमात भोजन पात्रांची मर्यादा प्रतिदिन वाढतच होती. 31 मे रोजी गुरु महाराजांची रौप्य तुला झाली. त्या दिवशी तर भक्तांच्या आनंदाला पारावारच उरला नव्हता. आश्रमाजवळील सारा परिसर साधकांनी भक्तांनी बहरून गेला होता. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त या श्री दत्त दरबारी ललकारीने सारा मंडप भरून गेला होता. श्री गुरु महाराज जेव्हा गुलाबी रंगाचा जरीचा कद नेसून व जरीचे रेशमी उपरणे पांघरून शांतपणे तुलावेदीकडे येत होते, तेव्हा सारा परिसर श्री गुरु महाराजांच्या जय जयकाराने निनादून गेला होता. महाराजांनी तुलेला एक प्रदक्षिणा घातली. तुलेवरील सोन्याच्या देवतांच्या प्रतिमेला आव्हान करून त्याचे पूजन केले. तुलामध्यातील श्री वासुदेवांना वंदन केले. त्यावेळी मंत्रघोष चालू झाला. त्यांनी दशदिशा व्यापून गेल्या. श्री गुरु महाराज पश्चिमेकडील पारड्याला वंदन करून उजवा पाय प्रथम आत ठेवून उत्तरेकडे तोंड करून पारड्यात विधिपूर्वक स्थानापन्न झाले. त्यावेळी मंडपातील हजारो हातांनी टाळ्यांचा कडकडाट केला. गुरुदेवांनी श्री दत्तांची प्रतिमा आपल्या छातीजवळ मोठ्या प्रेमभावाने धरून ठेवली होती. जणू ते मूकपणे श्री दत्तात्रेयांना म्हणत होते, तुझ्या अगाध कृपेला मर्यादा नाही. पूर्वेकडील पारड्यात प्रथम चांदीच्या लगडी ठेवल्या, परंतु पारडे काही खाली होईना. तेव्हा भक्तांनी मोठ्या भक्तिभावाने चांदीची ताटे, वाट्या, फुलपात्रे, बेलाची पाने घातली आणि भक्तीचे पारडे खाली परतले. त्यावेळी भक्तांच्या जय जयकाराने सारा आसमंत भरून गेला. दोन्ही पारडी समान झाली. सर्व भक्तांची अंतःकरणे भक्तिभावाने गहिवरून आली. या सर्व कार्यक्रमात गुरु महाराज हातातील श्री दत्तात्रेयांच्या मूर्तीकडे निर्विकारपणे पाहत होते. त्यांच्या मुखावर मात्र एक अलौकिक तेज विलसत होते. ज्या भक्तांनी हा महान सोहळा पाहिला ते खरोखरी धन्य होत. येथे अध्याय 5वा संपन्न झाला. हरिओम तत्सत, हरिओम तत्सत, हरिओम.